अध्यक्ष महोदय ऊर्जा खात्याच्या मागण्यासंदर्भात मी माझे विचार मांडतो आहे सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी घोषणा केली की सोलर पंप हे तीन महिन्यात मागील त्याला आपण पंप देऊ वस्तुस्थिती महाराष्ट्रात अशी आहे की गेली सहा महिन्यापासून अनेक जणांनी त्याचे पैसे भरून नंबर लावलेले आहेत पण अद्यापही त्यांना हे शेतीसाठी जे सोलर पंप मिळालेले नाहीत आणि एक जे आर काढून आता जे पूर्वी विजेवर चालणाऱ्या मोटारीचे कनेक्शन देण्याचं काम हे एक साधारण सतरा दहाच्या मीटिंगचा एक संदर्भ देऊन काढलेला आहे की आता ते बंद करण्यात येईल आणि माझी माझी नाही नाही चालू दे की काय उत्तर तुमचं उत्तर काही केव्हाही द्यायचं त्यावेळेस द्या तस काही नाही अध्यक्ष महोदय तर माझी अशी विनंती आहे शासनाला की हे पहिल्यांदा हे जे एजी जी पंपाचे कनेक्शन बंद करण्याचा जे आर आहे तो मागे घ्यावा आणि ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे सोलर पंप उपलब्ध होतील त्याच वेळेस ही पूर्वीच्या पद्धतीचे पंप बंद करण्याची पद्धत सुरू करावी तोपर्यंत तो। आता होणार काय की एकीकडं सोलर पंप मिळत नाही आणि दुसरीकडं ए जी पंपाच्या जुन्या पद्धतीचे कनेक्शन मिळत नाही त्यामुळं आकडे टाकून हो चोऱ्या वाढण्याची किंवा गरज म्हणून आकडे टाकण्याची शक्यता ही वाढणार आहे त्यामुळे या निर्णयाचा फेरविचार करावा अशी विनंती मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना या निमित्तानं करतो आणि त्याचबरोबर माननीय अजितदादा पवार अ दादा तुम्ही ज्यावेळेस मंत्री होते त्यावेळेस आपण त्रेसष्टचे डी पी कायमचे बंद करून जा म्हणजे शंभरचे हा निर्णय घेतला तो काही काळच टिकलेला आहे अहो नाही मिळत सुरेशराव हा असं म्हणा ना मला वाटलं त्यांचा निर्णय अजूनही चालू आहे तर तो आ त्याच परत एकदा आपण त्रेसष्ट डीपी बंद करावी आणि शंभरचे डीपी केले तर हे आकड्याचंही प्रमाण कमी झाल्याशिवाय राहणार नाही तुमच्या काळातला तो एक चांगला निर्णय आहे हा पुढं चालू राहावा त्याचबरोबर वैराग येथे माझ्या तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघात हे ग्रामीण रुग्णालयाचं काम हे रखडलेलं आहे ते सुद्धा त्याचाही त्याला गती मिळावी आणि सन्मान्य सदस्य पडळकरांनी मगाशीची जी सूचना मांडली होती त्या सूचनेची पण अंमलबजावणी त्या ग्रीडच्या बाबतीत करावी की जेणेकरून ह्या सेपरेट जे सोलर पंप आहेत त्याच्यात अनेक त्रुटी निर्माण होणार आहेत आणि लोकांना वेळेवर त्याचा फायदा घेता येणार नाही म्हणून ना, एवढंच ना। सांगतो विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जयन